आज एका ज्वलंत विषयावर आपल्याला बोलायचं आहे. ज्वलंत म्हटला तर चंदगड तालुक्यातला दोन दिवसात जो घडलेला एकदम असा ज्वलंत विषय म्हणावा लागेल त्याला. ज्वलंत विषय एवढ्यासाठीच की तडीपार हा शब्द ऐकायला जेवढा सोपा वाटतो तेवढा फार कठीण पण आहे. तडीपार करणं म्हणजे काय हे अजून बऱ्याच चंदगडकरांना माहीत नव्हतं, पण हा शब्द आज बऱ्याच चंदगडकरांना माहीत पडला असेल आणि ते कोणामार्फत? ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यामार्फत. तसे चंदगडचे विषय हे सगळे भानगडीचेच विषय असतात, आपल्याला माहिती आहेत, हे का आपल्यासाठी नवीन नाही आहे. म्हणतात ना, शेतकऱ्याचं पोर आणि जीवाला घोर, असाच काहीतरी प्रकार आज ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या बाबतीत घडताना दिसतोय. कारण त्यांनी वेळोवेळी सामाजिक प्रश्न असू दे, समाज किंवा चंदगड तालुक्यातील मोठमोठे प्रश्न असू दे, ते सोडवण्यासाठी लढा जो उभारलेला आहे आणि जे लढे उभारलेले त्या प्रत्येक लढ्यामध्ये यश त्यांनी संपादन केलेलं आहे. मग तो शेतकऱ्याला विनाशकारी ठरणारा, शेत हरित क्रांतीला ठरवणार विनाशकारी ठरवणारा किंवा प्रदूषणाला पुढे जाऊन त्रास करणारा असा ई व्ही एच प्रकल्प असू दे, त्यातला तो त्यांचा जो सक्सेस लढा आहे. त्याचप्रमाणे रस्त्यावर बेळगाव बेळगाव रोडवरील खड्डेमुक्त व्हावा हे हे त्यांचे लढे किंवा भीक मागव आंदोलन, असे बरेच त्यांच्या जे म्हणजे आम्ही त्या क्षणांचे काही क्षणांचे आम्ही सारथी नव्हतो, पण काही क्षण आम्ही त्यांच्या समो सोबत आणू. नांदवडे गावाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर सात वर्ष सरपंचपद पदावर असताना त्यांनी केलेली मसनवाटी असू दे, मसनवाटीत लावलेली झाडं असू देत, तर त्याचप्रमाणे गावठाण गावठाणाचा विकास असू दे, शाळेचा विकास असू दे किंवा पाण्याची टाकी बांधणे किंवा पाणी पाण्याचं नियोजन असू दे, अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी समाजकार्याचे केलेले आहेत. आणि असं करत हलकर्णी साखर कारखाना हा गेली दहा वर्ष बंद होता आणि तो अथर्व कंपनीला देऊन खोराडे साहेबांच्या मार्फत चालू करून घेतला. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते तेही प्र प्रलंबित प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी या पाच वर्षात कर केलेला आहे. त्याचप्रमाणे जे आमचे बंधू, जे आमचे तालुक्यातील कामगार वर्ग होता ते घरी बसून होते, त्यांना त्यांना कारखाना चालू करून त्यांच्या त्यांच्या रोजीरोटीला प्रोत्साहन दिले. त्याचप्रमाणे सतत सुरळीत कारखाना चालू असताना आणि म्हणजे दौलत या नावाने जो कारखाना आपला आहे तो खरोखरच दौलत आहे आणि ते दौलतीसारखं पुन्हा एकदा गतवैभव लाभतंय की काय असं वाटत असताना पुन्हा एकदा हा खेळ सुरू झाला आहे आणि हा खेळ कुठपर्यंत चालणार आहे हे कळत नाही आहे. पण आजचा नागरिक हा सतर्क.
झेप घेणारा आणि आकाशाला भ्रमण करणारा प्रत्येक व्यक्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा बदलतच असतो आणि चांगले पाहणारे खूप लोक कमी असतात आणि वाईट पाहणारे, वाईट विचार करणारे लोक खूप वाढत असतात या समाजात. पण त्यांना जे केव्हा कळतं की जेव्हा त्याच्यावर एखादा प्रसंग येतो तेव्हा त्यांना कळतं की बाबा झेप घेणं किंवा एखाद्या गोष्टीला हाणून पाडण्याचा प्रयत्न करणे, एखाद्या एखाद्या वाईट गोष्टींना जाग्यावर आणण्यासाठी प्रयत्न करणे हे किती कठीण गोष्ट आहे. आणि खरोखरच ही कठीण गोष्ट होऊन बसेल भविष्यात जर असं नेतृत्व आपण जर जर चा म्हणजे समाजासाठी धडपणारं नेतृत्व जर आपण तडीपार करायला दिलं तर भवित्या भविष्यात आपल्याला असे नेतृत्व भेटणं खूप अवघड होऊन बसेल. मी स्वतः त्यांना खूप अनुभवलेलं आहे, मी स्वतः त्यांना खूप पाहिलेलं, जवळून पाहिलेलं आहे. माझ्या स्वतःच्या गावातील एक दोन व्यक्तींना मी स्वतः त्यांचं औषध पाणी, औषधाच्या गोळ्या स्वतःच्या खर्चाने देताना महिन्यातून मी त्यांना बघितलेलं आहे. त्यांची बिलं स्वतः त तपासलेली आहेत. स्वतः त्यांना औषधं देताना म्हणजे स्वतः त्यांनी ते सामाजिक कार्य प्रत्येक क्षेत्रात त्यांनी सामाजिक कार्य केलेलं आहे. असं कुठलं क्षेत्र नाही की त्या समाज त्यांनी केलेलं नाही. हां, एक त्यांच्या कामातून जो आलेला निधी किंवा पैसा हे स्वतः त्यांनी स्वतःसाठी वापरतात, त्यापेक्षा जास्त समाजकार्यासाठी वापरतात, मी स्वतः बघितलेलं आहे. सांगायचं म्हटलात तर वृक्षारोपण, आज त्यांना वृक्षारोपणचं सुद्धा वन विभागाने दिले अवॉर्ड दिलेला आहे. त्याचप्रमाणे जंगलातून येणारे हत्ती असू दे, गवे हे जे प्राणी आहेत यांच्यासाठी वारंवार त्यांनी आवाज उठवलेला आहे. त्यांच्या स संरक्षण म्हणजेच शेतकऱ्यांच्या शेतीचं जे नुकसान होतं आहे ते कुठेतरी थांबावं यासाठी वारंवार त्यांनी आवाज उठवले, आंदोलनं केलेली आहेत रस्त्यावर. आणि जर डोळे उघडणारे जर विरोधक जर स आज समाजात नसतील तर आज सरकारला विरोध करणारा कोणीही राहिलेलं नाही, एवढंच मला वाटतंय. सरकार चांगलंच असतं, चांगलंच आहे आणि चांगलीच राहतील, पण अशा नेतृत्वांना सुद्धा आपण सांभाळलं पाहिजे, कारण आपल्यासाठी ते नेतृत्व असतं आणि आपलंच काम करत असतं, पण ते आपल्याला खूप उशिराने दिसत असतं. अशा सामाजिक कार्यकर्त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहू, एवढंच या व्हिडिओमार्फत मी आम्हाला सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चंदगड.